Shri Swami Samarth. आज स्वामींनी तुमची निवड केली आहे. हा संदेश ऐकण्यासाठी तुमचे दिवसातले पाच मिनिटे स्वामींना देऊन तर बघा, आयुष्य बदलून जाईल. आज स्वामींनी संदेश खास तुमच्यासाठी आहे. बाळा, ज्याला त्याला फक्त आणि फक्त संसारिक सुख पाहिजे, जे क्षणी काही संसार परिवारासाठीच मागत असतात. हेही लोकजीवन क्षणी काही किंवा मृत्यू गाठेल हे कुणालाच ठाऊक नाही. सोबत काय काहीच नाही. सोबत नेण्यासाठी पारमार्थिक आध्यात्मिक प्रगती जात जास्त होईल, कल्याण करून घेता येईल. त्याच्या मार्गाने लागा लागले पाहिजे. आई वडिलांची सेवा, संतांचा सहवास, साधना, धार्मिक ग्रंथ ग्रंथांचे वाचन हे चार्जेस जास्तीत जास्त करता येईल तेवढा करा. मृत्यूनंतर हे सत्य आहे आणि हे सोबत येणार आहे. बाकी नोकरी, पैसा, परिवार, गाडी, बंगला काही सोबत येणार नाही. वेळ अजिबात वाया घालवू नका. भक्ती लाल आता जे तेच असत्य आहे. बाळा, जीवन जगत असताना कर्म एवढे प्रामाणिकपणे शुद्ध मनाने करायचे की जर कोणी आपल्याला बोलला की तुला तुझ्या कर्माचं फळ भेटेल, हे वाक्य शांत शांतसारखे न वाटता या वाक्याचा आशीर्वाद म्हणून आधार वाटला पाहिजे. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहे, प्रिय भक्त आहे. तू कधीही स्वतःला एकटा समजू नकोस. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. तुम्हालाही स्वामी माऊली प्रिय असतील तर आपल्या स्वामी कृ तर आपलं स्वामी समर्थ मराठी हे चॅनल सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी कृपा कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील. आपल्या अवतीभोवती काय असे लोक असतात जे दुसऱ्याचा गुपित गोष्टी ते आपल्याला सांगतात. आपल्या मित्र मैत्रिणीबद्दल त्यांचे बरेच वाईट आपल्याला सांगतात. तेव्हा असे लोक आपल्याबद्दल देखील इतरांना सांगू शकतात. त्यामुळे अशा लोकांना कधीच चिंता न देता वेळीच ओळखून असं अशांपासून दूर राहायचं आहे. आपल्याकडून रडून ऐकून लोकांना आपल्याबद्दल हसून सांगणारे अशी त्यांची वृत्ती असते. शेवटी अशा चूक महत्व सर्वांच्या नजरेत शून्यच असते.
नियत साफ ठेवा, निंदा करू नका, कोणाबद्दल दोष देऊ नका, दुसऱ्याला नाव ठेवू नका. ठेवण्या ठेवण्याआधी आपण स्वतःचा अंतःकरणात जोखून बघावे. कोणाचा तिरस्कार करू नका, कोणाला अटक तोडा उत्तरासारखे बोलू नका. एवढे जर नियम पाळले तर आपण नक्कीच आपल्यावर स्वामीची कृपा प्राप्त होऊ शकते. तेच नाही तर आणि स्वामींना कोसळतो की आपल्या आयुष्यात संकटे का येतात. माणसाचा खूप मोठा भ्रम असतो. मी ही सेवा केली, मी ती पूजा केली, मी इतका जप करायला गेले, एवढा दानधर्म केला, माझ्याचे कर्म काम झाले, मी सेवा दिली, सांगितले मी म्हणून मी आहे तर केंद्र मंदिर व्यवस्थित चालतात. काढून टाका ते आपल्यासार आपल्यासारखे लाखो घडतात आणि मोडतात. लक्षात ठेवा, तुम्ही काहीच नाही करत, तुम्ही फक्त माध्यम आहात. नसता गैरसमज काढून टाका आणि निस्वार्थ सेवा करा. करता आणि करविता मीच आहे, तुम कुछ भी नहीं हो. न जाने वाला है और हम नचाने वाले, उठले हे ध्यान में रखना. आपण भक्ती सेवा जप नामस्मर नामस्मरणापर्यंत श्रमदान सेवा करतो ते पुन्हा शिल्लक ठेवावे. ज्यावेळी आपल्यावर काही संकट आले, संपत्ती आपत्ती आली, अगदी ना इलाज झाला तर त्यावेळेस आपण स्वामींना साकडे टाकायचे. अनन्य नाही, अन्यथा नाही. जोपर्यंत आपले वा आवाक्य आवाक्यात आहे, जेवढे सामर्थ्य वापरता येईल तेवढं वापरायचे. त्या आपत्ती संकटात तोंड द्यायचं आणि वाटते आता आवाक्याबाहेर आहे तेव्हा स्वामीकडे साकडे घालायची विनंती करायची. अन्यथा विनाकारण अगदी छोट्या मोठ्या गोष्टींना स्वामींवर भार नाही टाकायचा. छोटे छोट्या छोट्या गोष्टी बाहेर टाकला तर आपले पुण्य देखील लवकरच संपते, लक्षात असावे. मित्रांनो, जर आपण लोकांच्या मनासारखे नाही वागलो तर लोक इतरांना आपल्याबद्दल काही सांगून आपले चरित्र खराब करतात. श्री स्वामी समर्थ.